नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट.
निवडणूक काळात धारदार हत्यारासह तरुण जेरबंद. बारामती तालुका पोलिसांची धडक कारवाई. दुचाकी, दोन तलवारी आणि कोयता जप्त. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या कडेकोट पोलीस बंदोबस्तात बारामती तालुका पोलिसांनी कारवाई करत एका तरुणाला तलवार आणि कोयत्यासारखी धारदार हत्यारं बाळगताना रंगेहात पकडला आहे. ही कारवाई संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावर रुई ब्रिज परिसरात करण्यात आली. दोन फेब्रुवारी रोजी बारामती तालुका पोलीस निवडणुकीच्या अनुषंगानं पेट्रोलिंग सुरू असताना एका बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. एका होंडा युनिकॉर्न दुचाकीवरून एक इसम तलवार आणि कोयता बाळगून एम I D सीकडून भवानीनगरच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं सापळा रचला. रुई ब्रिज खाली संशयित दुचाकी अडवून तपास केला असता ओंकार रामचंद्र काळे, वय एकोणीस, राहणार सणसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं आरोपीचं नाव निष्पन्न झालं. त्याच्या दुचाकीच्या डाव्या बाजूला असलेल्या पांढऱ्या रंगाच्या पिशवीतून दोन लोखंडी तलवारी आणि एक धारदार कोयता मिळून आला. पण पंचांच्या उपस्थितीत पोलिसांनी झडती घेऊन ही सर्व हत्यारं तसेच दुचाकी जप्त केली. यात होंडा युनिकॉर्न दुचाकी एम एच बेचाळीस बी जी त्र्याहत्तर सत्याहत्तर, अंदाजे किंमत तीस हजार रुपये, पितळी मूठ असलेली तलवार सदुसष्ट सेंटीमीटर, अंदाजे किंमत एक हजार पाचशे रुपये, लोखंडी तलवार पंचेचाळीस सेंटीमीटर, अंदाजे किंमत पाचशे रुपये, लोखंडी धारदार कोयता अंदाजे किंमत तीनशे रुपये. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे बत्तीस हजार तीनशे रुपये इतकी आहे. बेकायदेशीररित्या हत्यारे बाळगल्याप्रकरणी आरोपी ओंकार काळे याच्या विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. बेकायदेशीर हत्यारे बाळगणे, दहशत निर्माण करणे, धमकावणे किंवा संशयास्पद हालचाली असताना कोणीही आढळून आल्यास संबंधित व्यक्तीवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं श्री सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सांगितलंय. कोणताही अनुचित प्रकार आढळून आल्यास किंवा अशा प्रकारची माहिती मिळताच नागरिकांनी तत्काळ बारामती तालुका पोलिसांशी संपर्क साधावा.